या निवडणुकीचा निकाल सुद्धा लागेल, पण निवडून आलेल्या नगरसेवकावर ही टांगती तलवार मात्र कायम असणार आहे. मित्र हो, आपल्याकडे एक म्हण आहे बघा, अगदी प्रचलित म्हण आहे, सोंग आलं सजून आणि दिवटी गेली विझून. अगदी तसंच काहीतरी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबतीत झालेलं आहे. एक तर बघा, प्रदीर्घकाळ या निवडणुका झालेल्या नव्हत्या आणि आता कुठे त्याची सुरुवात झाली तर त्यात सुद्धा मोठी मोठी विघ्न यायला लागलेली आहे. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतलं आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं आहे आणि इथंच खरी मेख आहे. त्यामुळं सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्र सरकारला या निवडणुका रद्द करण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे. आता या प्रकरणाची पुढची सुनावणी पंचवीस नोव्हेंबरला आहे. काय होणार किंवा काय होऊ शकतं या निवडणुकीचं या आरक्षणाच्या घोळामुळं, अनेकांना पडलेला प्रश्न आहे. नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका तर आता ऐन रंगामध्ये आलेल्या आहेत. अनेक वर्षापासून खोळंबलेले भावी नगरसेवक आता नगरपालिकेत जाण्यासाठी उतावीळ झालेले आहेत, अत्यंत उत्सुक आहेत ते. आणि नेमकं अशाच वेळा या निवडणुकावर सर्वोच्च न्यायालयानं तलवार टांगती ठेवलेली आहे. कायदेतज्ञ, घटनातज्ञ ॲडव्होकेट उल्हास बापट यांनी या प्रकरणावर दिलेली कायदेशीर माहिती अगदी धक्कादायक आहे मित्रांनो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर बापट यांनी मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय कायद्याच्या अंगानं. यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्याचा सगळ्याच निवडणुकाचा समावेश आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकषानुसार पन्नास टक्क्याहून अधिकचं आरक्षण हे ट्रिपल टेस्टच्या अटी पूर्ण करत नसल्यामुळं या निवडणुका रद्द होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना समितीमध्ये स्पष्ट केलेलं होतं, समानतेचा मूलभूत अधिकार म्हणजे कलम चौदा, पंधरा आणि सोळा हा समानतेचा मूलभूत अधिकार आरक्षणापेक्षाही वरचा आहे. आरक्षण ही केवळ एक सुविधा आहे, तो नियम नाही. म्हणूनच पन्नास टक्क्याहून जास्त आरक्षण देता येणार नाही. इंदिरा साहनी प्रकरणात सुप्रीम कोर्टाच्या नऊ न्यायमूर्तीच्या खंडपीठानं ही पन्नास टक्के मर्यादा घटनात्मक दृष्ट्या बंधनकारक ठरवलेली आहे आणि मग त्यानंतरच्या अनेक निकालामध्ये ही सिलिंग निश्चित झालेली आहे. पन्नास टक्क्यावर आरक्षण देण्यासाठी सुप्रीम कोर्टानं मार्च दोन हजार एकवीस मध्ये ट्रिपल टेस्ट अनिवार्य केलेली आहे.
काय आहे बघा ही ट्रिपल टेस्ट. राज्यानं स्वतंत्र मागासवर्ग आयोग नेमावा, त्या आयोगानं समकालीन निरीक्षित आधारीय माहिती गोळा करून त्या समाजाची स्थानिक संस्थांमध्ये राजकीय मागासलेपणा ठरवणं आणि एकूण आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत ठेवणं ही ट्रिपल टेस्ट आहे. बघा, महाराष्ट्रामध्ये तर आजपर्यंत स्वतंत्र मागासवर्गीय आयोगच अस्तित्वात आलेला नाही आणि सध्याचा डेटा सुद्धा जुना आहे. शिवाय पन्नास टक्क्यावरील आरक्षण ही ट्रिपल टेस्ट पूर्ण करत नाही. अशा परिस्थितीमध्ये निवडणुका घेतल्यास त्या निवडणुका पूर्ण झाल्यानंतर उच्च न्यायालय किंवा सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिल्या जाऊ शकतात आणि मग त्या रद्द सुद्धा होऊ शकतात, असा इशारा बापट यांनी दिलाय. निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर कोर्ट थांबवू शकत नाही, पण निकालानंतर त्या निवडणुका अवैध ठरू शकतात. त्यामुळं दोनच पर्याय आहेत, एक तर आरक्षण पन्नास टक्क्याचा आत आणा किंवा मग निवडणुका पुढे ढकला. निवडणुका पुढे ढकलायच्या असतील तर किमान चार सहा महिने तरी जातील, कारण आयोग नेमणे, डेटा गोळा करणे, अधिसूचना काढणे यासाठी वेळ लागणार ना. आधीच निवडणुका रखडलेल्या आहेत हो, आणखी काही महिने गेले तर फारसा फरक पडणार नाही असं घटनातज्ञ बापट यांना वाटतं. अखेर सुप्रीम कोर्ट जे म्हणतं ते अंतिम आहे. सुप्रीम कोर्ट हा भारतीय लोकशाही आणि घटनेचा अंतिम संरक्षक आहे, त्याचे आदेश सर्वांना मान्य करावे लागतात असं सुद्धा बापट यांनी म्हटलंय. नगरपालिकाच्या निवडणुका तर बघा आता सुरू झालेल्या आहेत. या निवडणुकीचा निकाल सुद्धा लागेल, पण निवडून आलेल्या नगरसेवकावर ही टांगती तलवार मात्र कायम असणार आहे. म्हणजे बघा, उद्या जर सुप्रीम कोर्टामध्ये या निवडणुका अवैध ठरवल्या गेल्या तर मात्र मोठा झटका बसणार आहे. सोंग तर सजून आलेली आहेत, पण दिवटी मात्र विझायला लागली मित्रांनो. पंचवीस नोव्हेंबरच्या सुनावणीत आता काय होतंय ते पाहूया. बरंचसं चित्र त्या सुनावणीमध्ये स्पष्ट होईल. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.